राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक दोन जून दोन हजार चोवीस. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक दोन हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे चोवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक दहा हजार सहाशे सात क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सतराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी.